आता तुम्ही आंदोलन स्थगित झालं काय आंदोलनाची मागणी या ठिकाणी मोजे पांगरी या गावातील उपस्थित जे दुपारपासून महिला आंदोलनकर्त्या होत्या त्यांनी या ठिकाणी प्रशासनास निवेदन दिलेलं आहे आणि परळी तालुक्यातील वाल्मिकांना यांच्या वाल्मिकांना कराड यांच्यावरील जे काही आरोप झालेले आहेत किंवा कुठे खोटे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत ते राजकीय हेतूने प्रेरित केलेले आहेत आणि त्यांच्यावर अन्याय होत आहे आणि हा अन्याय दूर करावा यासाठी शासनास निवेदन दिलेलं आहे आणि ते प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी स्वीकारून आंदोलन त्यांचं मागे घेण्याची प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी त्यांना विनंती केली आणि सदरेल विनंती त्यांनी या ठिकाणी आज मान्य केलेली आहे आणि त्यांचे जे काही आंदोलनातील निवेदन प्राप्त झालेले आहे ते शासनास पुढील कारवाई सादर करण्यात येईल आणि या निवेदनाच्या बरोबरच उपस्थित आंदोलकांना कुठल्याही अनुचित प्रकार करू नये यासाठी परिषदेच्या वतीकडून आवाहन करण्यात आलेले आहे